नमस्कार मित्रांनो. मित्रांनो, काही वर्षांपूर्वी एका मुलाने म्हटलं होतं की आपल्याला जगातील वर्ल्ड चेस चॅम्पियन व्हायचं आहे, आपल्याला जगातील नंबर एक म्हणून सामोरे यायचं आहे. आणि हे असं तसं नाही तर जगातील यंगेस्ट चेस चॅम्पियन म्हणून सामोरे यायचं आहे. आणि आज हा मुलगा जगातील यंगेस्ट चेस चॅम्पियन एव्हर म्हणून समोर आहे. मित्रांनो मित्रांनो तुम्ही आतापर्यंत समजले असालच, इथे उल्लेख जो केला आहे तो अजून कोणी नाही, ते आहेत भारताचे नवीन चेस चॅम्पियन अठरा वर्षाचे डी गुकेश. डी गुकेश आज जगातील सर्वात कमी वयाचे वर्ल्ड चेस चॅम्पियन बनलेले आहेत. आणि ही गोष्ट भारतासाठी खूप गर्वाची आहे मित्रांनो, की आता जगातील सगळ्या जगातील चेस चॅम्पियन आहे तो म्हणजे भारताचा गुकेश, आपला गुकेश. मित्रांनो, डी गुकेश हे अनंतम विश्वनाथन नंतर भारताकडून वर्ल्ड चेस चॅम्पियन बनणारे दुसरे पटू आहे. केवळ इतकेच नाही तर डी गुकेश आता जगातील सर्वात यंगेस्ट वर्ल्ड चेस चॅम्पियन म्हणून ओळखले जाणार आहे आणि ही बाब आपल्यासाठी खूप मोठी आहे मित्रांनो. मित्रांनो, या मॅचमध्ये चीनचे डिंग लेरिंग हे पांढऱ्या गोट्यांसोबत खेळत होते तर डी गुकेश हे काळ्या गोट्यांसोबत खेळत होते. मॅच खूप टफ चालू होता मित्रांनो आणि त्रेपन्नव्या चालीमध्ये डिंग लेरिंगचे ज्ञान हे भंग होते आणि त्यानंतर डी गुकेश त्यांच्यावर प्रेशर बनवून त्यांना हरवून टाकतात आणि अशा प्रकारे डी गुकेश हे वर्ल्ड चेस चॅम्पियन बनून जातात. मित्रांनो, डी गुकेश यांच्या जीवनाबद्दल जाणून घ्यायचं झालं तर त्यांचा जन्म एकोणतीस मे दोन हजार सहा रोजी चेन्नई येथे झाला. त्यांना लहानपणापासूनच चेस खेळण्यामध्ये रस होते. त्यांच्या वडिलांचे नाव रजनीकांत आहे आणि ते डॉक्टर आहेत, तर त्यांच्या आईचे नाव पद्मा हे आहे आणि त्या मायक्रोबायोलॉजिस्ट आहे. डी गुकेश यांना भास्कर नागाई यांनी चेसची ट्रेनिंग दिली. त्यानंतर भास्कर नागाई हे इंटरनॅशनल चेस प्लेअर झाले आणि त्यानंतर डी गुकेश यांना भारताचे इंटरनॅशनल चेस चॅम्पियन अनंतम विश्वनाथम यांनी ट्रेनिंग दिली. डी गुकेश यांनी सामोर चालून आनंद चेस अकॅडमीमध्ये ट्रेनिंग घेतली आणि ते चेसमध्ये खूप पारंगत झाले. त्यानंतर त्यांनी दोन हजार अठरामध्ये झालेल्या वर्ल्ड यूथ चेस चॅम्पियनशिपमध्ये जिंकले. त्यांनी अवघ्या बारा वर्षाचे असताना ग्रँड मास्टर चेस टुर्नामेंट जिंकला. दोन हजार अठरामध्ये झालेल्या एशियन चेस चॅम्पियनशिपमध्ये त्यांनी एक नाही, दोन नाही तर पाच सुवर्णपदके जिंकली आणि आता त्यांनी चीनच्या डिंग लिरेनला हरवून जगातील सर्वात यंगेस्ट चेस चॅम्पियन हा गौरव त्यांनी हासिल केला. मित्रांनो मित्रांनो डी गुकेश यांची कहाणी आपल्याला हे शिकवते की जर आपल्याला यश आणि ध्येय प्राप्त करण्याची जिद्द असेल तर ही असायलाच पाहिजे मित्रांनो, आणि त्याशिवाय आपल्याला यश मिळणार नाही. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.